दसऱ्याच्या दिवशी 2 वाजता दुपारी वर पाऊस पडला गिसरवरती. मी बांधण धरलं होतं बुरंब्यावरती. तर त्या पावसाचं पाणी गढूळ आल्याच्या नंतर मासे जे सुटले खाली ते आम्ही भरपूर मासे मारले. कमीत कमी 25 ते 30 किलो मासे मारले, बारीक मोठे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी गेलो, पाणी नदीला भरपूर होतं. सकाळी गेलो तर त्या बांधणावरती एक मासा खेळत होता. तर अशी बहुरी व्हायची, बहुरी व्हायची म्हणून जवळ गेलो. जवळ गेलो ते पाहतोय ते एकच मोठा मासा आहे. असा उभा राहिलो, पाहतोय त्याला, तर तो मासा वर डोकं काढीन माझ्या बघ, असे हिरवे चकचकीत त्याचे डोळे दिसत. मग मला जरा मनात संशय आला की हा मासा नसून हा काहीतरी चमत्कार इथं आहे. मी न घाबरता तसंच आपली खेकड्यांना गराटी बनवली होती ती घेतली, नदींवर गेलो आणि एक टप्प्यावरती बसलो आणि ती गराटी तिथं टाकली. तेवढ्यात एक भाला मोठा सर्प उजव्या साईटीने असा ऐंदणत आला, पण मी मध्यभागी टप्प्यावरती होतो, गराटी पाण्यामध्ये होती. ऐंदणत आला, माझ्या खालच्या साईडला आला, असा शेपटीवर उभा राहिला आणि खाली वर खाली वर असं बघितलं बघितलं, पण मी ती गराटी काही पाण्यातली हलवली नाही. आणि मग तो आपोआप खाली पडला आणि आल्या मार्गाने निघून गेला. मग तसाच ती गराटी तशीच पाण्यात ओढून खाली आलो. गराटी काय पाण्यातली बाहेर काढली नाही. मग तिथून काहीतरी 50-60 फुटावरती खाली आलो नदीने आणि मग आपल्या खेकड्या मारायला सुरुवात केली. आपल्या पुरत्या <clears throat> 40-50 खेकड्या जशा मिळाल्या तसं आपला तिथून निघालो आणि रस्त्याने घरी आलो.